21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर शहरातील मदिनानगर जवळ असलेल्या काटवणात कत्तल करण्याच्या उद्देशानं बांधून ठेवलेल्या 9 गोवंश जनावरांची सुटका संगमनेर शहर पोलिसांनी केली आहे. तर ही जनावरं सायखिंडीच्या पांजरापोळमध्ये पाठवण्यात आली आहे. शहरामध्ये बेकायदेशीर पद्धतीनं कत्तलखाने सुरूच आहेत हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. शहरातील मदिनानगर जवळ असलेल्या काटवणात अदनान आसिफ कुरेशी, राहणार खाटीक गल्ली मोगलपुरा, यानं कत्तल करण्याच्या उद्देशानं 90,000 रुपये किमतीची 9 गोवंश जनावरं निर्दयीपणे आणि अन्न पाण्याविना बांधून ठेवली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना समजली. त्यानुसार उपनिरीक्षक रावसाहेब लोखंडे, कॉन्स्टेबल आत्माराम पवार, विशाल करपे, महिला पोलीस उपनिरीक्षक फराहनाज पटेल यांसह पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन छापा टाकत या गोवंश जनावरांची सुटका केली आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई विशाल करपे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कुरेशी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बंडू टोपे करतायत. शहराच्या विविध भागामध्ये बेकायदेशीर पद्धतीनं चालणाऱ्या कत्तलखान्यांवर वारंवार कारवाई होत आहेत. मात्र असं असतानाही कत्तलखाने बंद होत नाहीयेत. तर कत्तल केलेल्या गोमांसाची आलिशान कारमधून वाहतूक देखील होत असल्याचं पाहायला मिळतंय. शहरातील कत्तलखाने कायमचे कधी बंद होणार असा सवाल नागरिक विचारतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.